तर एकवीसशे रुपयेपर्यंत अमाऊंट वाढण्याची शक्यता आहे. तुमच्याच घरातील नवऱ्याच्या, वडिलाच्या, भावाच्या पेमेंटमधून पैसे कट केले जातात आणि तुम्हाला लाडक्या बहीण या योजनेच्या रूपात तुम्हाला रिटर्न केले जातात. लाडकी बहीण मधले जे पैसे आहेत त्याच्यातून शॉपिंग चालू आहे, ती कंटिन्यू राहील का?
नमस्कार मित्रांनो, मी निलेश आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण ladki bahin yojana या योजनेबद्दल पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेचे पैसे कुठून येतात, ही योजना किती दिवस चालेल आणि बरेच काही प्रश्न आहेत. पुढील सरकार पैसे देईल का, परत अमाऊंट वाढू शकते का, ही जी योजना चालू आहे यामध्ये पुढे जाऊन दोन हजार तीन हजार होऊ शकतात का आणि सरकारला महिन्याला किती खर्च येतो आता पैसे द्यायला. योजना म्हणजे काय असतं नेमकी? महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना ही योजना दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली आहे आणि या योजनेचा लाभ एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील पात्र महिलांना आहे.
प्रत्येकी दर महिना पंधराशे रुपये असे खात्यामध्ये दिले जातात. आता मेन प्रश्न म्हणजे पैसे येतात कुठून? ही रक्कम सरकारच्या राज्य अर्थसंकल्पातून स्टेट बजेटमधून दिली जाते, ज्यात जी एस टीचा हिस्सा आहे.
म्हणजेच मित्रांनो, थोडक्यात लॉजिक काय आहे, हे जे पैसे आहे ते गव्हर्नमेंट काय करते, आपल्याच घरातील पुरुषाकडून टॅक्सच्या रूपामध्ये ते पैसे घ्यायचे आणि आपल्याच घरातल्या ladki bahin yojana या नावाखाली हे पैसे आपल्याच घरातील स्त्रियांना रिटर्न केले जातात.
Oh my God.
तर आता असो तरी पण आपण समजून घेऊ सरकारला किती खर्च येतो, ही जी स्कीम आहे त्यासाठी किती खर्च आला आतापर्यंत किंवा किती येतो. पंधराशे इंटू सुमारे दोन पॉईंट सत्तेचाळीस कोटी महिलांना हे पैसे दिले जातात. आता मित्रांनो, सरकारला अंदाजे आपल्याकडून किती लुटायला लागतील, म्हणजे किती खर्च द्यावा लागेल किंवा किती खर्च येतो ही स्कीम राबवण्यासाठी. सरासरी महिन्याला जर आपण बघितलं तर तीन हजार पाचशे ते तीन हजार सहाशे कोटी रुपये इतका खर्च झाला आहे. म्हणजे तेवढं बजेट आहे, तेवढे पैसे लागतात. पहिल्या वर्षात त्रेचाळीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम खर्च झाली आहे. म्हणूनच पाठीमागच्या दोन ते तीन महिन्यापूर्वी गव्हर्नमेंटने एक जी आर काढला होता, सर्व लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आहेत त्यांनी के वाय सी करून घ्या. त्याच्यामागं काही लॉजिक होते, ते मी तुम्हाला पुढील भागामध्ये सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. या स्कीमला राबवण्यासाठी किती खर्च लागतोय, सरकारला महिन्यानुमहिने हजारो कोटींचा खर्च होत आहे. हा एक मोठा आर्थिक कार्यक्रम आहे जे की गव्हर्नमेंट आपल्या पैशातून चालवत आहे. असो तरी पण आता एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे जो की खूप जास्त महिलांना पडतो, ही योजना अजून किती दिवस चालेल? महिलांना टेन्शन घेऊ नका, आत्तापर्यंत कोणतीही अधिकृत अंतिम तारीख नाही आणि ती दरवर्षी बजेटमध्ये ठरते. यानुसार ही योजना जोपर्यंत बजेटमधील पैसे आहेत आणि सरकार ठेवेल तोपर्यंत चालू राहू शकते. म्हणजे हा डिसिजन सरकारचा आहे. आता अजून एक प्रश्न बऱ्याच महिलांना पडतोय, पुढील सरकार पैसे देणार का? आता जे येणार सरकार आहे, बी जे पी जर गेलं तर जे सरकार येईल ते सरकार आपल्याला पैसे देईल का? म्हणजेच आपली सरकारने अजून अधिकृतपणे पुढील वर्षासाठी योजना बंद किंवा कमी होणार या संदर्भात कोणतीही घोषणा केलेली नाही. मुख्यमंत्री यांनी या योजनेसाठी निधी ठेवण्याची इच्छा व्यक्त केली आहे, पण पूर्ण खात्रीची गोष्ट पुढील राजकीय निर्णय आणि बजेटवर अवलंबून आहे. म्हणजेच टॅक्स वाढला तर तुमच्या स्कीममध्ये पैसे वाढणार आहेत त्यामुळं ते तुमचेच पैसे आहेत. तुमच्याच घरातील नवऱ्याच्या, वडिलाच्या, भावाच्या पेमेंटमधून पैसे कट केले जातात टॅक्सच्या रूपात आणि तुम्हाला लाडक्या बहीण या योजनेच्या रूपात तुम्हाला रिटर्न केले जातात. बरं ठीक आहे, करू दे केले तर, पण हे जे दीड हजार मिळते त्यामध्ये अजून काही वाढ होणार आहे का हे पण आपण जाणून घेऊया. तर एकवीसशे रुपयेपर्यंत अमाऊंट वाढण्याची शक्यता आहे अशी गव्हर्नमेंटची चर्चा चालू आहे. त्यामुळे पंधराशेपेक्षा जास्त वाढ होण्याची शक्यता आहे. आता ई के वाय सीचा जो मुद्दा आहे तोही तुम्ही समजून घ्या. लक्षात ठेवा, ह्या मुद्द्यामध्ये गव्हर्नमेंटने काय केले, ई के वाय सी पूर्ण न झाल्यास काही महिलांचे पैसे मिळत नाहीत आणि त्यांच्यासाठी सुविधा अधिकाऱ्याकडून सत्यापन चालू आहे. म्हणजेच ज्यांची ज्यांची ई के वाय सी पूर्ण झाली नाही त्यांना पैसे मिळत नाही आणि त्यांचे जे सुविधा अधिकारी आहेत त्यांच्याकडून ते चेक करते ती महिला जी आहे ती पात्र आहे का नाही. आणि यामध्ये काही जो महिला आहेत त्यांना अपात्र ठरवून त्यांची जी अमाऊंट आहे ती ॲड करून तुम्हाला जे पैसे आहेत ते जास्त पैसे मिळतील ह्याची अपेक्षा आहे. म्हणजेच थोडक्यात लाडक्या बहिणीच्या योजने थ्रू जे पंधराशे मिळतात, म्हणजेच मित्रांनो लाडकी बहीण योजना यामध्ये दीड हजाराचा लाभ होत आहे. तर या दीड हजारामध्ये अजून दोन ते तीन हजार रुपयेपर्यंत अमाऊंट जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच एक ते दीड हजार रुपये वाढण्याची शक्यता आहे. आता थोडक्यात समरी जर म्हटलं तर आपण पंधराशे रुपये रेग्युलर मदत जी आहे ती सरकारच्या अर्थसंकल्पातून दिली जाते. महिन्याला सुमारे तीन हजार पाचशे कोटी खर्च. ही जी योजना आहे ही योजना राबवण्यासाठी किंवा चालवण्यासाठी तीन हजार पाचशेपेक्षा जास्त कोटी रुपयेचा खर्च होत आहे. आता किती दिवस चालू राहील ही योजना हा एक क्वेश्चन आहे. याच्यावरती बजेट आणि सरकारवर अवलंबून आहे. जेवढं बजेट असेल आणि सरकार कोणतं आहे त्यावरती ही जी पूर्णपणे डिपेंड आहे किती दिवस चालू राहील. पुढील सरकार काय करू शकतं निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत आहे. जे येणार सरकार आहे अपकमिंग गव्हर्नमेंट निर्णय घेईल आणि त्याचं ते डिसिजन घेतील. अमाऊंट वाढू शकते का? शक्य पण अधिकृत नाही. म्हणजे अमाऊंट वाढू शकते पण अजून तसा ऑफिशियली जाहीर केलं नाही. पण मंडळी, येणाऱ्या काळात लाडकी बहीण या योजने थ्रू दीड हजाराच्या ठिकाणी तीन हजार मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. येणाऱ्या काळात असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.